तालुक्यात बिबट्यानं थैमान घातलेला आहे मित्रांनो. प्रत्यक्ष जागेवरचा ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला दाखवतो. अनेकांनी अफवा म्हटले, असं जागेवर जावं लागतं, लक्षात घ्या. आणि जागेवर न जाता ह्या ठिकाणी अनेक जण फुशारके मारतात, लक्षात घ्या, अफवा आहे. तुम्हाला प्रत्यक्ष जागेवर शेतकरी बांधवांचं दुःख तुम्हाला दाखवतो, चला. नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. मित्रांनो, आज 25 डिसेंबर 2024 आहे आणि तुळजापूर तालुक्यामध्ये बिबट्याचं थैमान चालू आहे. आपण गेल्या 3 वर्षापासून तुळजापूर तालुक्यात बिबट्या आलेला आहे असं या ठिकाणी जनजागृती करत आहोत मित्रांनो. पण तेव्हा काही लोकांनी काही प्रवृत्तीने ही अफवा आहे, तुळजापूर तालुक्यात कुठे बिबट्या येत असतो का, पंकज शहाणे काय तर स्टंटबाजी करतात प्रसिद्धीसाठी वगैरे वगैरे. बिबट्या सोडा मित्रांनो, वाघ येऊन गेलेला आहे. वाघ सध्या बार्शीमध्ये गेलेला आहे, बार्शी तालुक्यात. तर असो, तर तुळजापूर तालुक्यात आता बिबट्यानं थैमान घातलेलं आहे. पूर्वी नुसता बिबट्या फिरायचा, तर आता शेतकरी बांधवाची वासरं मारत आहे, गाई मारत आहे. आणि आज आपण तुळजापूर तालुक्यातील आपसिंगाच्या मागच्या साईडला कात्री गाव आहे, त्या कात्री गावात आलेलो आहोत. आणि आपण रोहित देशमुख, सचिन देशमुख ह्यांच्या शेतामधील वासरू त्यांनी बिबट्यानं मारलेलं आहे. काय परिस्थिती आहे बघूया. आणि माझी शासनाला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, मान्यवर नेत्यांना विनंती आहे की कृपया करून ही शेतकऱ्यांची तुम्ही ही जी हाल आहे ते बघा आणि तात्काळ ह्यांना जे काही नुकसान भरपाई असेल, जे काय ह्या ठिकाणी संबंधित गोष्टी असतील आणि आपल्या क्षेत्राला एकतर बिबट्याचं प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करा आणि त्या संदर्भातल्या जी काही उपाययोजना असतील, जी काही सावधगिरीच्या गोष्टी असतील त्या गोष्टी करा आणि त्यासोबतच ह्या ठिकाणी पिंजरे लावा आणि ह्या बिबट्याला त्याच्या मुख्य अभयारण्यामध्ये सोडा, अशी आमच्या ठिकाणी विनंती आहे. काय दुःख आहे शेतकऱ्याचं बघूया, माझ्यासोबत या मित्रांनो. आणि इथं आहेत रोहित भैया देशमुख. भैया, मला सांगा, कधीची घटना ही? ताजी घटना आहे का? मी तुम्हाला अगोदर एक विचारतो, ही जी अफवा अफवा म्हणतात, ही अफवा आहे का?
अफवा नाही ना, काय नाही.
जर ही लोक जी अफवा म्हणतात त्याला तुम्ही काय सांगणार?
अफवावर अफवा नाही जे ही रिअल सत्य गोष्ट आहे.
सत्य आहे,
काल आम्ही 6, 7:30, 8 वाजता आलो तर इथं वासरू या ठिकाणी फाडलेलं दिसलं आम्हाला. 6:30 वाजता आम्ही येऊन गेलो तर वासरू जिवंत होतं.
बर, 6:30 वाजता जिवंत होतं.
हा, एक तास दीड तासाच्या फरकामध्ये वासरू फाडले.
तर मित्रांनो लक्षात घ्या की भूम तालुक्यात माणसावर हल्ला केलेला आहे. त्या बिचाराचा भाऊ सोबत होता, मिलिटरी मॅन म्हणून तो वाचला. जर असं या ठिकाणी एखादी माता भगिनी, एखाद्या ह्या ठिकाणी लहान मुलगा, तुमच्यासारखा एखादा किशोरवयीन मुलगा जर सापडला तर काय होईल?
आज जनावरावर चालू आहे साहेब, उद्या जर माणसावर झाला हल्ला तर काय करायचं?
मग ते सांगायला लागलो, ते आपल्याला होऊ द्यायचं नाही, ते आपलं होऊ द्यायचं नाही.
हे प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.
त्यासाठी वन विभागाला विनंती आहे की तात्काळ ह्या बिबट्याला जेरबंद करणं. साहेब, तुम्ही आता वनरक्षक आहेत, तर मला सांगा, हे बिबट्याला जेरबंद करण्यासाठी काय उपाययोजना करते? आपण पिंजरे कुठे लावलेले आहेत काय?
नाही,
नाहीत. आम्हाला असं कळालं की पिंजरे लावा लागलो म्हणून.
कारण ते एक लावायचे पण एक ठिकाणी ही थांबण आहे ना.
मग त्याला शिळी म्हणजे काय जी काय उपाययोजना करणं म्हणजे शक्य आहे युद्ध पातळीवर ते करणं गरजेचं आहे. इथं ह्या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी आलेले आहेत. आणि मित्रांनो, वाघ वासरू काय मारलेलं आहे ते आपण बघूया. आणि हे बघा वासरू, असे अनेक वासरं ह्या ठिकाणी हे बिबट्या मारत आहे. अतिशय भीषण परिस्थिती आहे. बिबट्या हा नक्कीच त्याच्या अभयारण्यामध्ये राहिला पाहिजे, त्याबद्दल काय आम्हाला शंका नाही. पण बिबट्या जर अभयारण्यातून ह्या ठिकाणी असं शेतकऱ्यांचे कुठं तर वासरं मार किंवा जीवितहानी करत असेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे. माझी वन विभागाला विनंती आहे की याला तात्काळ ह्या ठिकाणी जी काही उपाययोजना करणं शक्य आहे ते करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, एवढी ह्या ठिकाणी लोकसेवा फाउंडेशनची विनंती आहे.
फॉरेस्ट अधिकारी आलेले आहेत, त्यांचा पंचनामा वगैरे करतील मित्रांनो. तर मित्रांनो, इथं माननीय वन विभागाचे सर्व अधिकारी आलेले आहेत, त्यांना विचारूया. साहेब, मला सांगा की ही बिबट्याला आता जेरबंद करण्यासाठी एकतर मानवी वस्तूवर हल्ला करायला लागलाय, वासरं मारायला लागलाय, भूम तालुक्यात माणसावर हल्ला केलेला आहे. तर आता ह्याच्या संदर्भात उपाययोजना काय करायची किंवा ह्याला जेरबंद कसं करायचं आणि शेतकऱ्यांना दिलासा कसं द्यायचा, एवढं आम्हाला कृपया तुम्ही सांगा.
आम्ही
इकडे यांच्या.
हे याला जेर बंद करण्यासाठी पिंजरा लावणार आहोत.
कधी?
आजच लावणार आहोत लगेच आता.
तेवढं आमची पहिल्यापासून मागणी होती, पण काय ती बिबट्या येणार, येतो जातो येतो जातो, पण आता ही मानवी वस्तीवर आलेला आहे, त्यामुळं ही एकतर म्हणजे काय म्हणतात त्याला नरभक्षक होईल पुन्हा भविष्यात, ते होऊ नये एवढी आमची कळकळीची विनंती आहे. आणि तुम्ही तात्काळ ह्या ठिकाणी पिंजरा लावावा.
हो, तात्काळ लावणार आहोत पिंजरा आम्ही.
आणि एकच नाही,
आजच लगेच मागवलेत पिंजरा ऑफिसला, लगेच लावू.
आणि आमचे एक विनंती आहे की तुळजापूर तालुक्यात किती बिबटे आलेले आहेत ते पण तुम्ही स्पष्टीकरण द्यावं, कारण की काय आहे, काही लोक काय म्हणतात की ही बिबट्या नाही तरस आहे, अफवा पसरायला लागलेत लोक.
हो.
तर तुम्ही जर स्टेटमेंट दिलं तर ही कुठं जनतेला सुद्धा म्हणजे खरं वाटेल.
नाही, नक्की त्याची संख्या सांगता येणार नाही आम्हाला, पण बिबट्यानं कालची तरी घटना बिबट्याने केलेली आहे.
नाही, साळुंके शेतामध्ये पण बिबट्याने वासरू मारलेला आहे आणि दुसरा वासरू आहे.
नाही नाही, ते बरोबर.
तर मित्रांनो
नाही पण साहेब, कधीच नाही आता तरच काय ह्याच्या आधी बी होतेच की, त्यामुळं
होतेच की हो, नाही बिबट्याच आहे. तर तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनो बांधवांनो, ही बिबट्याच आहे. वन विभागाने सुद्धा मान्य केलेलं आहे साहेब, बरोबर आहे.
हो.
वन विभागाने मान्य केल्यानंतर तात्काळ ह्या ठिकाणी पुढची कारवाई करावी आणि बिबट्याला जेरबंद करावं, एवढी लोकसेवा फाउंडेशनचा कळकळीचा प्रयत्न आहे.
आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा.
आणि साहेब, ह्याला शेतकऱ्यांना काय मदत
हा
हा, मिळते पशु याचे
मिळू शकते का?
हा,
नुकसान भरपाई
तात्काळ मिळावी एवढी आमची विनंती आहे.
शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा.
तात्काळ मिळत नसते,
हां,
नाही पण एक
आम्ही पाठवून देतो लगेच.
नाही, जे का प्रोसिजर तर करा तुम्ही, एवढी आमची विनंती आहे.
सांगा त्यांना प्रोसिजर काय, आम्हाला बी असंच काय तात्काळ.
मॅडम काय बोलतील का? मार्गदर्शन काय?
आम्ही सर आमची रोज कंटिन्यू गस्त चालू आहे आणि लोकांना आम्ही
बर
लोकांनी सांगा.
सतर्क करतोय.
बर
रात्री सुद्धा आम्ही कामठ्यामध्ये, कात्रीमध्ये, आपशिंग्यामध्ये नाईट पेट्रोलिंग केलेली आहे.
बर
हा, पण लोकांना मला एवढं सांगणं की आपले शक्यतो पाळीव प्राणी जे आहेत ते बंदिस्त गोट्यामध्ये ठेवावेत लोकांनी, कारण कामठ्याचा जे विषय झालेला आहे काल, तो सीपीटीच्या लगत थोड्याच अंतरावर, एक 10 मीटरच्या अंतरावर झालेला आहे.
हो हो बर.
त्यामुळे लोकांनी सुद्धा स्वतःची आणि स्वतःच्या पाळीव प्राण्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
लोकांनी काय काय सुरक्षित शेतकरी बांधवांनी जे रानात काम करायला त्यांनी काय काळजी घ्यावी नेमकी?
हा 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 हा
म्हणजे मानेभोवती मफलर गुंडाळावं काय ते तसं त्या संदर्भात तुम्ही सूचना केला तर बरं होईल.
हा.
काय करता येईल साहेब?
हो हो.
समजा 10-5 हे जण काम करीत असले तर एक जणानं उभा टाकून लक्ष द्यावं.
हां, निरीक्षण करायचं, लक्ष ठेवायचं.
लक्ष ठेवा.
अजून काय करता येईल?
पुन्हा गळ्याभोवती मफलर वगैरे
अजून संध्याकाळी ज्यावेळेस समजा
हां
बांधा.
संध्याकाळी जर समजा त्यांना समजा शेतीची कामं सुद्धा सुरू आहेत, भिजवणं वगैरे, तर शेतात जाताना शक्यतो एकट्यानं न जाता संघानं फिरावं, 2-4 माणसाने सोबत फिरावं.
हां होय
आपल्या मोबाईलमध्ये मोठ्या आवाजामध्ये गाणी लावावी.
होय,
शक्यतो झालंच शक्य तर हातामध्ये घुंगराची काठी ठेवावी.
घुंगराची काठी,
हा, आणि गळ्याभोवती जसं तुम्ही म्हणलात की मफरेल किंवा गमजा बांधावा, जेणेकरून स्वतःचं प्रोटेक्शन करता येईल स्वतःला.
मानेभोवती मफलर. हो हो हो,
आणि यदा कदाचित जर समजा दिसलाच प्राणी समोर तर त्याच्याशी त्याच्यावर अटॅक न करता किंवा त्याला न चिडवता, न डवसता थोडंसं 4 पावले मागं घ्यावं.
बरोबर. हां, बरं.
हा.
तुमचा संपर्क सांगा ना, म्हणजे कॉल कोणाला करायचा का?
बरं मॅडम, दुसरी गोष्ट, संपर्क कुणाला करायचा तालुक्यातल्या जनतेनं? वन अधिकारी, तुमचा नंबर द्या साहेब.
MB Ghorpade
MB Ghorpade साहेब आहेत. तुमचा नंबर सांगा.
वनपाल तुळजापूर.
वनपाल तुळजापूर, नंबर सांगा.
9765234728.
976523 28, 47 28.
4728.
आणि तुमचा अजून कोणाच देता येईल? तुमचा द्या मला.
AB Khandare, वनरक्षक कामठा.
बरं.
9579934837.
तर बांधवांनो, ही आपली जनजागृती होती आणि प्रत्यक्ष ह्या ठिकाणी इथं बघू शकता बिबट्यानं शिकारी केलेले आहेत. आणि सर्व शेतकरी बांधव विनंती आहे, तुळजापूर तालुक्यातील सर्वांनी सजग राहावा आणि आपल्या आपल्या जीवाची असेल तसंच आपल्या ह्या ठिकाणी पशुधनाची काळजी घ्या, एवढी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन, तुळजापूर. धन्यवाद.